की प्रेशर कुकर तुम्ही ठेवला, थोड्या वेळाने ती ती शिट्टी हलते आणि थोड्या वेळाने ते फुटतं.
हं.
तर हे डिप्रेशनच्या मार्गामधून कुठेतरी आणि ते आत राहून तिला त्याचा जो काही त्रास होणार आहे तो शेवटी तिलाच होतो.
आता आपण ह्या जे एक्सटर्नल प्रेशर आणि ते दडपणाबद्दल बोलतोय ना, तो सुद्धा या postpartum depression मध्ये किती जास्त मोठा रोल प्ले करतो त्याच्यावर ते थोडं हायलाइट करू शकलो. म्हणजे आपण त्याच अनुषंगाने बोलतोय. पण मग ते फक्त ते उदाहरण न येता त्याचा खरं तर या डिप्रेशनसाठी काही कारणीभूत परिणाम आहे का? आणि त्याला ते कारणीभूत ठरू शकतं का? त्या पद्धतीने ते पाहिलं तर?
ऑफकोर्स आहे. म्हणजे कारण कसं आहे की हा परत तिला तिच्यावरती हे दडपण आणलं की तिलाही ते स्वतःमधले एक्सपेक्टेशन्स वाढत जातात की हे मी केलं पाहिजे बाबा, आणि मग तो प्रेशर बिल्डअप होतो.
हं. हं. हं.
प्रेशर बिल्डअप झाल्यावर अल्टिमेटली तो कुठून तरी बाहेर येणार आहे. की प्रेशर कुकर तुम्ही ठेवला, थोड्या वेळाने ती ती शिट्टी हलते आणि थोड्या वेळाने ते फुटतं.
हं.
तर हे डिप्रेशनच्या मार्गामधून कुठेतरी आणि ते आत राहून तिला त्याचा जो काही त्रास होणार आहे तो शेवटी तिलाच होतो. I think डॉक्टर भूषण हे पेशंट जास्त बघत असतील किंवा त्यांना जास्त त्याच्याबद्दल त्याचे इफेक्ट्स कसे होतात एक्सटर्नल प्रेशरचे, तर हे ते आपल्याला जास्त चांगले सांगू शकतील मला वाटतं.
हं, हं.
I think pressure हा जो भाग आहे तो म्हणजे तो विचित्र आहे, कारण डिप्रेशनचं जे कोअर आहे ते मी कुठेतरी कमी पडतोय, मी पुरेसं नाही आहे इथे या सिच्युएशनमध्ये, हा त्यातला खूप मोठा भाग आहे.
हं.
आणि आईला जेव्हा या अशा सततच्या सूचना, टीका, अपेक्षा यांना तोंड द्यावं लागतं, तेव्हा मी पुरेशी बरी आई आहे का नाही, am I good enough, am I okay? आणि हे एक स्टेप पुढे जाऊन की मी माझ्यामुळे माझ्या बाळाचं काही नुकसान तर होत नाही आहे ना माझ्या वागण्यामुळे, किंवा एक गोष्ट मला जमली नाही तर माझ्या बाळाचं काहीतरी भयंकर नुकसान तर नाही ना होऊन बसणार आहे.
हं.
हा इतका मोठा भाग आहे की दरवेळी डिप्रेशनमध्ये ते पहिल्यांदा दिसतं, पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये, की त्या आईचा कॉन्फिडन्स पूर्ण खच्ची झालेला असणं, आपण आपल्या बाळासाठी पुरेसे नाही आहोत, पुरेशी चांगली आई नाही आहोत आणि आपल्यामुळे ॲक्च्युली बाळाचं नुकसान होतं आहे, इथपर्यंत ते विचार पोहोचतात आणि ते डोक्यात पक्के रुतून बसायला सुरुवात होते.
हं.
त्यामुळे या तुम्ही जे म्हणता ते I 100% agree with that की खरंच तेव्हा सपोर्टची गरज असते. आणि मला असं वाटतं की आता हे पुन्हा थोडं हार्श होईल, पण मी काय पॉप्युलर होण्यासाठी बोलत नाही आहे, त्यामुळे <laughs> हम सायन्स की तरफ से है, तर खरं बोलणं गरजेचं आहे की आईला सल्ला देणाऱ्या ज्या थोरल्या जनरेशनमधल्या स्त्रिया आहेत, ॲटलिस्ट आता अर्बन ह्याच्यामध्ये तरी, ह्यांची डिलिव्हरी होऊन निदान 25 ते 30 वर्ष झालेली आहेत. 25 ते 30 वर्षामध्ये स्मृती ही बऱ्यापैकी कलुषित होते, त्याच्यामुळे आपल्याला तेव्हाच्या गोष्टी नाही आठवत.
दुसरं मूल झाल्यावर पहिल्या मुलाचे माइलस्टोन्स आठवत नाहीत, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे 25 वर्षापूर्वी आपली एक्झॅक्टली मनस्थिती आणि हे ते फार कॉन्फिडंटली दुसऱ्यावर लादणं हे जरा गडबडीचं प्रकार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे डॉक्टर रोज स्त्रिया डिलिव्हर करत आहेत, त्या वयाच्या या जनरेशनच्या मुलींना आई व्हायला मदत करता आहेत आणि त्या प्रोसेसमध्ये त्यांचा हात धरून उभे आहेत, त्यांचं थोडं ऐकावं.
हं.
इनफॅक्ट मी तर म्हणेल की डॉक्टरांनी थोडा खाऊटपणा घेऊन ऑब्स्टेटिशियन्सनी त्या आईचं प्रोटेक्शन करण्याची गरज आहे.
हं.
मला बरेचदा असं वाटतं की नो व्हिजिटर्स अलाउड असा बोर्ड तिथं लावायची डॉक्टरला परवानगी पाहिजे की जर, कारण आपल्याला माहिती आहे ना, अनेकदा असं स्त्रिया म्हणतात ना की डॉक्टर प्लीज थांबवा लोकांना किंवा ह्यांना तरी नका मला भेटायला पाठवू.
ॲब्सोल्युटली. हो. अगदी, अगदी.
हं.
मी बिनधास्तपणे सांगते पेशंटला की तुम्ही माझं नाव सांगा की माझ्या डॉक्टरांनी सांगितलंय कोणीही येऊ नका भेटायला. तुम्हाला व्हिडिओ कॉल करायचे आहेत, आम्ही व्हिडिओ पाठवतो बाळाचे. कोविडमध्ये खूप चांगलं झालं होतं खरं तर,
हो.
<laughs>
की कोणीच अलाउड नव्हतं, त्यामुळे त्या आईला पुरेशी रेस्ट मिळायची. पण आता हे अनफॉर्च्युनेटली पुन्हा म्हणजे रूममध्ये आपण गेलं की बाहेर 50 चपला.
हं, हं. हो.
आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे लोक परत म्हणतील की पूर्वी लोक येत नव्हते का? ह्याच्यात खूप मोठा फरक आहे. पूर्वी बाळंतीण बाईला, ओल्या बाळंतिणीला पुरुष भेटायला जात नव्हते.
हो.
ओके, आल्या तर फक्त स्त्रिया यायच्या, त्याही जवळपासच्या यायच्या आणि त्या मदतीला यायच्या,
मदतीला.
हं.
बघायला नाही यायच्या. इव्हेंट नव्हता, रिसेप्शन नव्हतं आईचं आणि बाळाचं की त्यांनी तिथं उभं राहायचं आणि लोकांनी त्यांना भेटून जायचं.
हो.
त्याच्यामुळे दरवेळी जेव्हा आपण पूर्वीचे दाखले देतो तेव्हा खरंच तेव्हा आपण काय करत होतो ह्याचाही थोडा विचार करायची गरज आहे.
हं, हं.
तेव्हा आजी कॉन्फिडंटली बाळाला घेऊन अर्धा दिवस काढू शकत होती. तो कॉन्फिडन्स असलेल्या माणसाने जावं.
हं.
हिला माझा नवीन आईला आणि बाळाला माझा काय उपयोग होईल, मी त्यांना काय मदत करू शकतो, मी तिला थोडी विश्रांती देऊ शकतो का, मी त्या बाळाला थोडं सांभाळू शकतो का, रात्रभर रडला असेल, तिला झोप मिळाली नसेल, थकली असेल ती, तर मी तिला सांगतो की बाई एक्सप्रेस मिल्कची बाटली किंवा फॉर्म्युला मिल्कची बाटली घेऊन मी शेजारच्या रूममध्ये बसतो बाळाला घेऊन, तू जरा झोप 4 तास. हा जर माझा उपयोग असेल तर मी तिथे जाण्यात अर्थ आहे.
हं.
मी जर छान अगदी नट्टापट्टा करून लेटेस्ट परफ्यूम मारून आणि लेटेस्ट वॉच घालून तिथं जर पुरुष आणि स्त्री म्हणून तिथं जाणार असेल तर माझा उपयोग नाही, माझा त्रास आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे की तिचा कॉन्फिडन्स वाढणं की तू छान आहेस, तुझं बाळ चांगलं आहे, तुमचं दोघांचं चांगलं चाललंय, थोडे स्पीड ब्रेकर अधूनमधून येत आहेत, but you will be fine, you are doing well.
हं, हं. हं.
हा तिला आत्मविश्वास देण्याची गरज आहे की तू चांगल्या हातात आहेस, तू चांगली सांभाळतीयस, बाळाकडे बघूनही दिसतंय की आई बरी आहे, आई
हं.
हं.
चांगली, हा तिला कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे. अशा ठिकाणी खोटं बोलायची गरज आहे.
हं.
बरोबर.
आहे का नाही? त्यामुळे तिला तो सपोर्ट देणं गरजेचं आहे की बाई तुझं चांगलं चाललंय, घाबरू नकोस, आम्ही आहोत आणि आम्ही आहोत याचा तिला आधार वाटला पाहिजे. अशा प्रकारे जर ते वागणं असेल, हा म्हणजे ही धमकी नको, हा दिलासा असावा की आम्ही आहोत, आहे का नाही?
हो, ते दडपण वाटणार असेल तर काहीच उपयोग नाही. <laughs>
तर तिला त्याचा काहीतरी उपयोग होईल. कारण आपण ट्रीटमेंटबद्दल सुद्धा जेव्हा बोलतो postpartum depression च्या, तर सुरुवातीच्या काळात, आता postpartum depression ची ट्रीटमेंट हा तसा कॉम्प्लिकेटेड प्रकार आहे, कारण ती पटकन करावी लागते.
हं.
खूप वेळ ते भिजत घोंगडं ठेवून चालत नाही.
ओके.
बरोबर.
तुमच्या हातात असे महिनानुमहिने आहेत, थेरपी करत बसलेले आहात, एवढा वेळ नसतो, कारण तिथे ते खूप पटकन वर्सन होऊ शकतं. मी मघा म्हटलं तसा त्याचा बाळावर, बाकी इतर गोष्टींवर परिणाम होऊ शकतो.
हं, हं.
पण पहिला जो टप्पा आहे त्या ट्रीटमेंटचा, तो त्या आईला धीर देणे, तिला विश्रांती घ्यायला मदत करणे, तिला रात्री शांतपणे झोपायला मदत करणे, चार स्त्रिया ज्या तिच्याशी तिला धीर देऊ शकतील अशांकडून तिला काहीतरी काउन्सिलिंग मिळणे किंवा प्रोफेशनल काउन्सिलिंग मिळणे, हा त्याचा पहिला टप्पा असतो.
हं. हो.
त्याच्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला जर आपण कल्चर म्हणतो आहोत, आपण कुटुंब म्हणतो आहोत, आपण अनुभव म्हणतो आहोत, तर त्याच्यात इन्कॉर्पोरेट करणं शक्य आहे की.